आशा स्वयंसेविका आपापल्या गटामध्ये माता व बालकांना मार्गदर्शन, आरोग्य योजनेची माहिती अशी अनेक कामे कर्तव्य बजावत असतात. त्यामुळे सरकारने आशा स्वयंसेविकांना व गटप्रवर्तक यांना 5 ते 10 लाख रुपये मिळणार असून ही घोषणा केली आहे. मग हे पैसे कसे मिळणार, कोणाला देणार, कधी देणार ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल आणि प्रथमच आला असेल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील घंटीला प्रेस करा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे सर्वांच्या अगोदर प्राप्त होईल. आणि असेच या व्हिडिओमधील माहिती सर्वांना माहीत व्हावी यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर चला आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया.
नमस्कार मित्रांनो, आरोग्य यंत्रणा व सेवाभावी संस्था व ग्रामस्थ समाजातील अन्य घटक यामध्ये आरोग्य संदर्भात जागरूकता, सुसंवाद, समन्वय, प्रोत्साहन निर्माण करण्याच्या दृष्टीने आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक महत्त्वपूर्ण सामाजिक दुवा म्हणून कार्य करत असते. राज्यातील आशा स्वयंसेविकेचा माता आरोग्य, बाल आरोग्य, कुटुंब नियोजन इत्यादीसाठी नियमित गृहभेटी देणे, माता व बालकांना मार्गदर्शन करणे, रुग्णांना प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा रुग्णालय येथे संदर्भित करणे अशा प्रकारची कर्तव्य बजावावी लागतात. आणि मग अशा वेळेस या आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्या कामाचे स्वरूप विचारात घेऊन त्यांना एक सानुग्रह अनुदान शासनाने देण्यास परवानगी दिलेली आहे. पण त्या अगोदर आपण नेमकं हे जे काही हा जो काही निर्णय आहे किंवा हे जे काही अनुदान आहे, हे अनुदान कधी मिळणार, तर 1 एप्रिल 2024 पासून या आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक यांना हे अनुदान किंवा ही जी काही योजनेचा लाभ आहे, ही योजनेचा लाभ मिळणार आहे. मग हा शासन निर्णय नेमका काय आहे, तर शासन निर्णय आता आपण पाहूया. शासन निर्णय आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांचा कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू झाला असेल तर 10 लाख रुपये आणि कायमस्वरूपी अपंगत्व आला असेल तर 5 लाख रुपये असं सानुग्रह अनुदान लागू करण्यास मान्यता देण्यात आली. मित्रांनो, हा जो GR आहे, हा म्हणजे शासन निर्णय जो आहे तो 26 ऑगस्ट 2024 आहे. आणि हा शासन निर्णय काय आहे, तर राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सानुग्रह अनुदान लागू करण्याबाबतचा विचार आहे, म्हणजे केलेला आहे. तर आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक जे आहेत ते आपलं काम करत असताना जर समजा त्यांचा अपघाती मृत्यू झाला असेल तर त्यांना 10 लाख रुपये मिळणार आहेत आणि जर काम करत असताना त्यांना अपंगत्व आलं असेल तर 5 लाख रुपये सानुग्रह अनुदान मिळणार आहे.
आता हे सानुग्रह अनुदान म्हणजे काय, तर थोडक्यात बोनस मित्रांनो, म्हणजे तुम्हाला बोनस एक प्रकारचा मिळणार आहे. आता निश्चितच मित्रांनो, कुणालाही अशा प्रकारचं अपंगत्व किंवा मृत्यू येऊ नये, पण काही गोष्टी आपल्या हातात नसतात मित्रांनो, त्यामुळं जीवनामध्ये काही कटू गोष्टी होत असतात, काही वाईट प्रसंग येत असतात. त्यासाठी शासनानं ही गोष्ट लक्षात घेऊन हा शासन निर्णय केलेला आहे. आता मित्रांनो, हा जो काही शासन निर्णय, हा शासन निर्णय तुम्हाला व्यवस्थित वाचायचा आहे. त्याच्यानंतर हा शासन निर्णय तुम्हाला मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. त्यानंतर त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हा शासन निर्णय डाउनलोड करू शकता. आता कसा आणि किती मिळणार, तर मगाशी सांगितल्याप्रमाणे अपघाती जर मृत्यू झाला असेल तर 10 लाख रुपये आणि कायमस्वरूपी अपंगत्व आलं असेल तर 5 लाख रुपये इतके अनुदान तुम्हाला शासन देणार आहे. आता ह्याची कार्यवाही किंवा हे कशा प्रकारे चालणार आहे, तर याचा Form कुठे मिळणार, यासाठी तुम्हाला जर माहिती हवी असेल तर आपला हा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून पुढील जे बेल आयकॉनचं घंटी आहे त्या घंटीला प्रेस करा. म्हणजेच अशाच प्रकारच्या नवनवीन नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी कायम आणण्याचा प्रयत्न करेल. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.